मधली प्रेम कहाणी. आचलला दुसरा दगडा भेटणार दादा. आचलला एक दगडा नाही, चार ते पाच दगडे भेटणार, पण सक्षम ताटेला जीव मिळणार नाही, डबल जन्म भेटणार नाही. आणि सक्षम ताटेच्या आईला सक्षम कधी मिळणार नाही दादा. पोरग मिळणार नाही त्या माऊलीला, लेकरू भेटणार नाही. हिला चार ते पाच दगडे भेटान, पण ह्या माऊलीला लेकरू नाही भेटणार दादा, लेकरू नाही भेटणार रे. कारण ह्या लेकराचा जीव या पोट्टीमुळे गेला. कोण सहमत आहे नक्की कमेंट करून सांगा. फॉलो करा नवीन असाल तर पेजवर आपल्या, आणि यूट्यूबवर बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कारण ह्या पोरीमुळं बापाची जिंदगी खराब झाली तिच्या, आणि सक्षमची जिंदगी खराब झाली. किती वाटोळ केलं हो. आणि तुमच्यासारखे बैताळ तोंडे लोकांनी हिला व्हायरल करून तुम्ही आपल्या आई बहिणीला बकवण्याचं काम चालू केलं. काय घेणार आहे यांच्या प्रेम कहाणीतून आपल्या आई बहिणी? काय घेणार आहे आपले भाऊ? हेच घेणार काय? अरे काहीतरी शिकवण दिली पाहिजे या पोट्टीनं की माझ्यासारखी गलती करू नका, जशी मी गलती केली तशी तुम्ही गलती करू नका. मी माझ्या बापाचं वाटोळं केलं, सक्षमच्या घराचं वाटोळं केलं, माझ्यामुळं सक्षमचा जीव गेला असं सांग जनतेला. पण ती सांगून तर राहिलीच नाही, ते फक्त म्हणून राहिली की बापाला सजा द्या, याले सजा द्या, त्याला सजा द्या. तुझ्या बापानं कांड केलं, तुझ्यामुळं केलं. तुझ्या बापाची मुलगी नसती तू, त्या बापानं कांड केलं नसतं. त्याला सजा झाली पाहिजे हे माय मत आहे. कारण त्याला कांड तसं केलं, एका पोराचा जीव घेतला, एका पोराचा जीव घेतला, एका माय एका मायचं लेकरू मारलं, एका मायचं कोक उपसलं. तर माझा एकच म्हणणं आहे आचलला, बाई तुलाही अटक झाली पाहिजे, तूही जेलात गेली पाहिजे, हे माझं मत आहे. पण तुला सक्षम ताटेच्या आई वडिलांनी तुला मुलासारखं जपत आहे, आपल्या मुलीवानी जपत आहे, तिचा मान राखून मी बोलत आहे तुझ्याशी. कारण त्याच्या आई वडिलाला मी सल्यूट करतो, सक्षमच्या आईला सल्यूट करतो मी की त्या माऊलीचा काळीज किती मोठं असेल का तुला त्या माऊलीनं घरी ठेवलं. कळलं काय? त्या माऊलीनं तुला घरी ठेवलं का त्या मुलाचा जीव तू घेऊन तू घेतला त्या मुलाचा जीव, तरीही तुला घरी ठेवलं. कळलं काय? तू तुझ्या बापाला दोष देत आहे ना, तर त्या बापासाठी दोन शब्द बोलतो मी. तू त्या बापाची पोरगी नसली असती तर सक्षमला मारलं असतं काय? नाही मारलं असतं. तू त्या बापाची इज्जत होती, तू त्या बापाची या घरची इज्जत होती, समाजाची इज्जत होती, मान सन्मान होती तू बापाची. बापाला कोणीही बापाला असं वाटते बाप म्हणून विचार केला ना, तुला त्या बाप कळला नसल. बाप म्हणजे काय असे तुला माहित आहे काय का? अरे जो बाप लहानाचं मोठं करतो, फोळासारखं जपतो, हाताच्या फोळाने जपतो, तो बाप म्हणतो का माझी मुलगीचा जो येणारा नवरदेव असन तो चांगला असला पाहिजे.
तो चांगला असला पाहिजे, घोड्यावर यो या गाडीवर यो, श्रीमंत असला पाहिजे आणि चार चौकात उठला बसणारा असला पाहिजे, चार चौकात त्याची इज्जत असली पाहिजे, एखादी जॉब असली पाहिजे, घरदार असलं पाहिजे, त्याच्या घरी सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे, का माझी पोरगी ते राणीवाणी राहिली पाहिजे. असं बापाचं कोणाही महत्व आहे ना? तुमचं महत्व असं सगळं बापांना म्हणत आहे, बरोबर आहे की नाही? तुमच्या पोरीचं मत, पोरीसाठी तुम्ही खुशी पाहता ना, तुमच्या पोरीला तुम्ही राजा पाहून राहिले ना, तुमच्या पोरीसाठी तुम्ही राणीसारखं राहिली पाहिजे माझी पोरगी, तुम्हाला असं वाटत नाही का? असं स्वप्न नाही का तुमचं? माझं तर आहे भाऊ, तुमचं आहे काय? का तुम्हाला असं वाटते का माझी पोरगी की हिला ह्या भेटला पाहिजे, तो भेटला पाहिजे, माझी पोरगी गिंद गंदगी राणीसारखी नाही, एखाद्या मो नोकरी मोरकरीवाणी राहिली पाहिजे, वाटते का तुम्हाला? वाटते ना का राजाची राणी राहिली पाहिजे माझी पोरगी? आणि असं वाटते बापाले की मी कितीही कयकला असो, कितीही नंगा असो, या कितीही गुन्हेगारी असो, कितीही मोठा डॉन असो, पण मला माझी मुलगी सर्वसामान्य माणसाला द्यायची आणि तो व्यक्ती निपोक असला पाहिजे, कुठल्या लेण्यात ना देण्यात, आणि माझी मुलगी ही राणीवाणी राहिली पाहिजे. कोणाही बापाला वाटते ना असं? पण हा सक्षम ताटे नावाचा मुलगा हा टोपोरी होता नो आणि स्वतःच्या पायावर उभा नव्हता. एक गोष्ट सांगतो, गुन्हेगारीतला माणूस होता तो, पण गुन्हेगारला माणूस असतानाही सांगतो तुम्हाला मी गोष्ट ऐका, तर सक्षम ताटेला ताटेवर काही गुन्हे असे लावण्यात आले होते, जबरन लावण्यात आले होते की आचलच्या वडिलांना ते जबरन लावले. माणूस पोटातून गुन्हेगार बनत नसतो दादा, याला समाज गुन्हेगार बनवते, मुलीचा बाप गुन्हेगार बनवते, लोक गुन्हेगार बनवते. आईच्या पोटातून गुन्हेगार जन्माला येत नसतो, याला पोट गुन्हेगार बनवते, तोंड गुन्हेगार बनवते, समाज गुन्हेगार बनवते, एखादी प्रेमिकेचा बाप गुन्हेगार बनवते, माणूस गुन्हेगार नसतो. त्या मुलाबद्दल मी वाईट बोलत नाही, पण गोष्ट एक आहे, बापाचं मत असं असते, त्या कारणामुळं बापानं समजू समजू थकला असेल बाप आणि म्हणत असेल का पोरगी हाताच्या बाहेर गेलेली आहे, काय करा काही समजून राहिलं नाही, त्या बिचाराचा जीव गेला. पण माझं एकच म्हणणं, हिलाही मारा लागत होतं, हिलाही मारा लागत होतं, पण बापाचा हात थरथरला राजा पोरीले माराच्या वेळेस, कारण बापाचं प्रेम होय, बापाचं प्रेम होय. पण हिला लाज वाटली नाही, आपल्या बापानं याला मारलं, कोणामुळे मारलं, आपल्यामुळे मारलं का? का याची पण गलती होती तर तेवढी माझी पण होती, कारण याने प्रेम केलं होतं तर मी पण प्रेम केलं होतं, मग तू पण का मेली नाही त्याच्या संग, तू का मेली नाही, तुझा जीव तिथं का गेला नाही, तुझं सरण दुसरं का रसल्यात गेलं नाही? कारण सक्षमचं सरण रचलं होतं तेव्हा तुझ्या बाजूनं तुझं पण सरण पाहिजे होतं, पण नाही. अगं किती बेवकूफ असायला पाहिजे दुनियाला, किती बेवकूफ बनून राहिली. त्या जन्म देणाऱ्या मायबापाला तू बेमान झालीस, बेमान आहेस तू. पब्लिक किती काही म्हणत असन तुला, किती काही डोक्यात चढत असन, कमेंट वाचून पाय, लोकांचे कमेंट वाचून पाय, लोक फक्त तुला धीर द्यायला नाही, लोक तुला समजू शकत नाही, कारण तू समजण्याच्या लायकीची नाही. समजणारी मुलगी कोण असते? जे बापाला होते, बापाची जाणीव असते, परिवाराची जाणीव असते. जीव कधीही तिने <clears throat> कोणाचं वाटोळ केलं नसते, कारण तू वाटोळ केलं दोन परिवाराचं, सक्षमच्या परिवाराचं वाटोळ केलं आणि बापाचं पण वाट वाटोळ केलं. कारणीभूत तू आहे हे जनतेला माहीत आहे. जनता चुत्या नाही आहे, जनतेच्या डोळ्यात काही मिरचीचा बुगदा नाही गेला, कळलं काय? पण तू हुशारचंद आहेस, तू कशी पागल करून राहिली जनतेला सोशल मीडियावर हे मला माहीत झालं. त्या कारणामुळं माझं एकच म्हणणं आहे जनतेला, ही मुलगी पागल करून राहिली सोशल मीडियावर आणि चुत्या बनवण्याचं काम करून राहिली ना, आपल्या मुलींना मुलींना बैकवण्याचं काम करून राहिली ही मुलगी, दुसरं काहीच नाही. काय शिकवण घेणार यांच्या प्रेम कहाणातून, काय शिकवण घेणार याच्या प्रेम कहाणीतून? का असंच करायचं का मुलींना, असंच करायचं का? येईन कांड केलं असंच करायचं का? असंच करायचं का? बापाच्या मनानं ऐकायचं नाही असंच करायचं का? बापाने असा जीव घेतला पाहिजे असंच करायचं का? अरे त्या संविधानाला घाबरा, त्या कायद्याला घाबरा. संविधानानं हक्क दिला आहे तुमचा जोडीदार तुम्हाला निवडण्याचा, तुमचा साथीदार निवडण्याचा अधिकार दिला आहे तुम्हाला, दिला आहे. मुलींना अठरा वर्षानंतर तिचा जोडीदार निवडण्याचा अधिकार दिलेला आहे संविधानाने, दिला आहे ना, आहे ना दिलेला. पण माझं एकच म्हणणं आहे, हा अधिकार संविधानाने दिला नाही की मुलींचं सुख कुठं आहे आणि दुःख कुठं आहे, हा अधिकार फक्त बापाला दिलेला आहे संविधानाने, कोणाला दिला नाही. लक्षात ठेवा मी काय बोलत आहे, कारण तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. प्रेम करता, प्रेम हे वासना आहे, आकर्षण आहे, वयाचा धोका आहे, दुसरं काहीच नाही. खरं प्रेम फक्त आपले मायबाप करत असतात, दुसरे काहीच नाही. विचार करा जोगती गोष्ट आहे, हाय नाही का? माझा एकच म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या पब्लिकला की ह्या मुलीला तुम्ही खत पाणी देऊ नका, ह्या मुलींना तुम्ही झाडा चढू नका हरभऱ्याच्या, ह्या मुलींपासून दू दोन दू दोन हात दूर राहा, कारण ते तुमच्या मुलीला बैकवत आहे, तुमच्या मुलांना बैकवत आहे का तुमच्या मुलींना प्रवृत्त करत आहे का माझ्यासारखं करा तुम्ही. अरे मुली बघून राहिल्या व्हिडिओ तर मुली अशाच करून राहिल्या महाराष्ट्रात, तुम्हाला माहीत आहे ना? नाही माहीत? अरे मुली आताच्या आई वडिलाला घाबरून राहिल्या नाही, माय बापाला घाबरून राहिल्या नाही. विचार करा जोगती गोष्ट आहे. आपल्या मुली चालल्या कुठं, काय कुठं हे माहीत नाही आपल्याला. हा मुलगी कॉलेजला जाते का शाळेत जाते का फिरायला जाते का ढंगरे करायला जाते, कुठं जाते, काय जाते, काय तोंड भर करायला जाते, आपल्याला माहीत आहे काय? नाही माहीत राहत. म्हणून माझ्या महाराष्ट्रातल्या मायबापांनो, माझ्या आई बहिणींनो, माझ्या लहान बहिणींनो, माझ्या मोठी बहिणींनो हात जोड विनंती करतो, मायबापाची इज्जत वाचवा, मायबापाची इज्जत आहात तुम्ही, मायबापाची इज्जत गलीवर नका पाडू देऊ रे. कळलं काय? हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत गेला पाहिजे. जय भीम, जय नमो बुद्धाय, जय भीमराय, जय शिवराय, जय भीमा कोरेगाव.